नमस्कार सर्व अंगणवाडी ताईंचं. आजच्या या आकार कुशल अंगणवाडी शिक्षिका मार्गदर्शन सत्रात आपण या ठिकाणी सहभागी झालात, त्या सर्व अंगणवाडी ताईंचं या ठिकाणी ई आकार टीमच्या वतीने हार्दिक स्वागत आहे. आज आपण आजच्या या मार्गदर्शन सत्राद्वारे आकार कुशल अंगणवाडी शिक्षिका कार्यक्रमाबद्दल जाणून घेणार आहोत, जो की आपले जे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत ज्या आपण पूर्व प्राथमिक शिक्षण ही जी सेवा आपण आपल्या लाभार्थी बालकांना त्या ठिकाणी पुरवत असतो, त्याच्या अनुषंगाने अत्यंत महत्वपूर्ण आणि उपयुक्त असा उपक्रम असणार आहे. तत्पूर्वी आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात पूर्व प्राथमिक शिक्षणाचे एक महत्व.
Eat, play and laugh.
बच्चों की शुरुआत के कुछ साल उनके विकास के लिए बहुत जरूरी होते हैं। इस समय उनका दिमागी विकास तेजी से होता है, इसलिए जरूरी है कि देखभालकर्ता बच्चों के साथ जुड़े रहकर उनके विकास में मदद करें। बच्चे खेल खेल में ही सीखते हैं। जब वे अपने आसपास की चीजों और लोगों के साथ घुलते मिलते हैं, तब वह ज्यादा बेहतर तरीके से सीखते हैं। बच्चों के मन में हर चीज को जानने की इच्छा होती है। हम उन्हें ये बातें कहानियां पढ़कर या सुनाकर समझा सकते हैं।
चलो हम दोनों पढ़ाई करते हैं।
बच्चे हमारे व्यवहार को देखकर ही दया, सम्मान और देखभाल जैसी जरूरी बातें सीखते हैं। बच्चे हर चीज को बहुत
इसको बोलते हैं केला।
केले,
ध्यान से देखते हैं और फिर उसी तरह व्यवहार भी करते हैं।
बैंगन।
बैंगन,
जब भी बच्चा खुद की भावनाओं को व्यक्त करे, तब हमें उसे प्रोत्साहित करना चाहिए ताकि उसका आत्मविश्वास बढ़े।
ये गाजर, ये बैंगन।
चित्र बनाना, पेंटिंग करना, नाचना, खेलना, दूसरों की नकल करना, इन सब से बच्चे खुश होते हैं और साथ ही खेल खेल में नई बातें भी सीखते हैं।
पम पम।
जब बच्चे खेलते हैं तब माता पिता को उनके खेल में उनका साथ देना चाहिए और उनके साथ खेल क्या सीख रहा है।
में दूर तक उड़ता जाता है।
जब आप अपने बच्चे पर ध्यान देते हैं और उनके साथ खेलते हैं तो आप उनकी पसंद नापसंद को अच्छे से समझने लगते हैं। यह न केवल बच्चों को सीखने में मदद करता है, बल्कि इससे बच्चों के साथ आपका एक मजबूत रिश्ता भी बनता है।
Together, we can make the early moments matter for every child.
निश्चितपणे आपण आता बघितलं की आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं की पूर्व प्राथमिक शिक्षणाचं महत्व, त्यामध्ये असलेले पालकांची भूमिका आणि शिक्षकांची भूमिका याबद्दल आपण आजच्या या सेशनमध्ये अधिक जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर मी पुन्हा एकदा सर्व अंगणवाडी ताईंचं या ठिकाणी आजच्या या आकार कुशल अंगणवाडी शिक्षिका कार्यक्रमामध्ये हार्दिक स्वागत करतो. आकार कुशल अंगणवाडी कार्यक्रम जसं की आपल्याला माहितीच आहे, आतापर्यंत आपल्या या जिल्ह्यामध्ये ई आकार अंतर्गत आपण अंगणवाडी स्तरावरती पालकांचे आपण ग्रुप त्या ठिकाणी बनवले होते आणि त्याद्वारे आपण आपल्या ज्या अंगणवाडी कार्यक्षेत्रातील लाभार्थी जे पालक आहेत त्यांचा त्या ठिकाणी त्यांच्या बालकांच्या शैक्षणिक विकासासाठी त्या ठिकाणी सक्रिय सहभाग व्हावा यासाठी आपण या ठिकाणी अहम भूमिका त्या ठिकाणी बजावत आलेलो आहोत. आता आपला जो नाविन्यपूर्ण उपक्रम असणार आहे आपल्या जिल्ह्यामध्ये तो आकार कुशल अंगणवाडी शिक्षिका उपक्रम असणार आहे. यामध्ये आपण आपल्या ज्या अंगणवाडी ताई आहेत यांना अधिक दर्जात्मक आणि अधिक छान पद्धतीने कशा पद्धतीने त्या ठिकाणी आपले जे 3 ते 6 वर्ष वयोगटातील लाभार्थी आहेत यांना जे पूर्व प्राथमिक शिक्षण ते देत आलेले आहेत त्याबाबत अधिक चांगल्या पद्धतीच्या शैक्षणिक सामग्री आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. तर या थोडक्यात आपण या आकार कुशल अंगणवाडी शिक्षिका कार्यक्रमाबद्दल जाणून घेऊयात. यामध्ये कशा प्रकारे याची संरचना असणार आहे, याची व्याप्ती आपल्याला कशी करावयाची आहे, यामध्ये निश्चितच आम्हाला खात्री आहे की आपण आपल्या ज्या अंगणवाडी ताई आहेत ज्या की आपल्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत ज्या विविध सेवा आहेत त्यामधली जी प्रामुख्याने असलेली पूर्व प्राथमिक शैक्षणिक ही जी सेवा आहे तर ही निश्चितपणे त्या ठिकाणी आपल्या लाभार्थी बालकांना देऊ शकतील. त्यामध्ये या आकार कुशल अंगणवाडी शिक्षिका कार्यक्रमामुळे आपल्या अंगणवाडी सेविकांचा त्या ठिकाणी व्यावसायिक विकास होणार आहे. त्याचबरोबर आपल्या अंगणवाडी ताईंचे जे विविध कौशल्य आहेत बालकांना अधिक सक्रिय करण्यासाठी, बालकांना अधिक चांगल्या पद्धतीने एक समान पाया बांधणी करण्यासाठीची त्यासाठीचे कौशल्य देखील आपल्या अंगणवाडी ताईंचे त्या ठिकाणी वर्धित होणार आहेत. त्याचबरोबर आपल्या अंगणवाडी ताईंचे जे नियमित कामकाज आहे त्या कामकाज अधिक सहजता यावी, त्याचबरोबर बालकांच्या शिक्षणाला एक सकारात्मक परिणाम व्हावा, या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या बाबी अनुसार आपण हा आकार कुशल अंगणवाडी शिक्षिका कार्यक्रम आपल्या जिल्ह्यामध्ये आपण राबविणार आहोत.
यामध्ये प्रामुख्याने याची संरचना कशी असणार आहे किंवा याचे मूळ उद्देश जे आहेत, तर त्याच्यामध्ये पोषणाबरोबर शिक्षण, जसं की आपल्याला माहितीच आहे की आपण जे पोषण त्या ठिकाणी आपल्या बालकांचं करत असतो, त्याचबरोबर आपण बालकांना शैक्षणिकरित्या, जसं की आपल्याला माहिती आहे वयोगटानुसार बालकांच्या विकासाची विविध लक्षणं असतात आणि त्या लक्षणं ओळखून, ती जाणून, ती समजून घेऊन आपण त्या लक्षणांना साथ घालून आपण जे देतो ते म्हणजे आपलं पूर्वप्राथमिक शिक्षण असतं आपल्या बालकांना, ज्यामुळे आपलं बालक एक समान पायाबांधणी होऊन आपण त्या बालकाची, आपल्या अंगणवाडीतील त्या लाभार्थी बालकाची आपण शाळापूर्व तयारी एक चांगल्या पद्धतीने करून घेत असतो. हीच तयारी आपण जी तयारी आपल्या बालकाची करून घेत असतो, हीच तयारी अधिक दर्जात्मक व्हावी आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार आपल्या बालकांना त्यांच्या वयोगटानुसार ज्या ज्या कार्यकृती त्यांनी त्या वयोगटामध्ये केल्या गेल्या पाहिजेत त्या ॲक्टिव्हिटी आपण त्यांना आपल्या या आकार कुशल अंगणवाडी शैक्षणिक उपक्रमाच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी आपल्या सर्व अंगणवाडी ताईंसाठी आपण उपलब्ध करून देणार आहोत. ज्या ॲक्टिव्हिटी निश्चितपणे त्या ताई बघतील आणि आपल्या अंगणवाडीमध्ये आपल्या लाभार्थी बालकासोबत जे काही 3 ते 6 वर्ष वयोगटातील आपले लाभार्थी बालक आहेत त्यामध्ये निश्चित करतील. यामध्ये एक डिजिटल साक्षरता म्हणजे आपल्या ज्या अंगणवाडी ताई आहेत यांना सुद्धा एक डिजिटल साक्षरता त्या ठिकाणी आत्मसात करता येणार आहे. त्याचबरोबर आपल्या अंगणवाडी ताईने ज्या या अनुषंगाने, या उपक्रमाच्या अनुषंगाने जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी प्रतिसाद नोंदवलेला आहे, एक सक्रिय सहभाग त्यांनी दिलेला आहे म्हणजे आपल्या बालकांच्या शैक्षणिक विकासामध्ये, तर त्या प्रत्येक वेळेस या उपक्रमाअंतर्गत आपल्या अंगणवाडी ताईने दिलेल्या प्रत्येक प्रतिसादाची नोंद घेऊन त्यांना प्रमाणपत्र आणि मेडल्स त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. त्यानंतर या कार्यक्रमाअंतर्गत, या आकार कुशल अंगणवाडी कार्यक्रमाअंतर्गत आपल्या जिल्ह्यातील सर्व प्रकल्प स्तरावर, बीट स्तरावर आपण या उपक्रमाच्या अनुषंगाने म्हणजे पूर्व प्राथमिक शिक्षण ही जी सेवा आपण एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत पुरवत आहोत, तर या उपक्रमाच्या अनुषंगाने आपण हा जो उपक्रम आपल्याला राबवायचा आहे यशस्वीरित्या, तर याकरिता आपण प्रकल्प बीट स्तरावर त्या ठिकाणी प्रशिक्षण सत्र देखील आपल्या अंगणवाडी ताईंसाठी राबविणार आहोत. तर या उपक्रमाची किंवा या कार्यक्रमाची संरचना कशी असणार आहे, तर आपल्यापैकी जवळपास सगळेच म्हणजे आपण प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक प्रकल्पातील प्रत्येक बीट करिता आपण त्या ठिकाणी बीट निहाय ग्रुप आपण त्यांना बनवलेले आहेत, जे की बीट टीपी ग्रुप आपण ज्याला म्हणतो, ज्याच्यामध्ये आपल्या संबंधित बीटच्या सर्व सेविका त्या ठिकाणी सहभागी आहेत. आजच्या या सत्रामध्ये सहभागी असलेल्या सर्व सेविकांना माझी विनंती आहे की जर आपण अद्यापही अशा ग्रुपमध्ये जर आपण सहभागी नसतील तर कृपया आपण आपल्या पर्यवेक्षिका यांना विनंती करून त्या संबंधित बीटच्या ग्रुपमध्ये आपण सहभागी व्हावं, ज्याद्वारे तुम्हाला नियमितपणे आकार कुशल अंगणवाडी शैक्षणिक उपक्रमाच्या अनुषंगाने असलेल्या कार्यकृती असतील, आपल्या ICDS वेळापत्रक असेल, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी सहजरित्या उपलब्ध होऊ शकतील.
तर आपल्याला त्या बीट न्याय असलेल्या ग्रुपमध्ये आपण समाविष्ट असणं या उपक्रमासाठी अत्यंत आवश्यक आहे. त्या बीट न्याय असलेल्या ग्रुपमध्येच आपल्याला ज्या काही ऍक्टिव्हिटी घ्यायच्या आहेत बालकांसोबतच्या किंवा जे काही शैक्षणिक डिजिटल स्वरूपातील जे सामग्री आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत ते त्या ग्रुपमध्ये आपल्याला प्राप्त होणार आहे. आणि त्यानुसार आपण आपल्या अंगणवाडीमध्ये त्या ऍक्टिव्हिटी घेऊन आपण दुसऱ्या दिवशी तो आपण घेतलेल्या ऍक्टिव्हिटीचा, आपण घेतलेल्या कार्यकृतीचा, त्याच्यामध्ये मग चित्र रंगवणे असेल, बाळांसोबत खेळणं असेल, लाभार्थी बालकांसोबत त्यांना अंक ओळख करून द्यायची असेल, अक्षर ओळख करून द्यायची असेल, अशा विविध जे विकासाचे पैलू आहेत त्यांच्या बालकांचे शैक्षणिक विकासाच्या संदर्भातले, तर या संदर्भातले ज्या ज्या कोणत्या ऍक्टिव्हिटी आपल्याला आपल्या या उपक्रमामध्ये प्राप्त होतील आणि त्या तुम्हाला दुसऱ्या दिवशी आपल्या अंगणवाडीमध्ये पूर्ण करून त्याचे फोटोज किंवा व्हिडिओज आम्हाला या ग्रुपमध्ये पाठवायचे आहेत. आणि त्या फोटो आणि व्हिडिओ पाठवल्या नुसारच आपल्याला त्या प्रत्येक प्रदेशाची नोंद घेऊन आपल्याला प्रमाणपत्र आणि मेडल्स देखील त्या ठिकाणी मिळणार आहेत. जसे की आपल्याला माहितीच आहे की अंगणवाडी म्हणजे अशा रोपवाटिका असतात की जिथे भावी पिढ्यांची बीजे पेरली जातात, त्याचं सिंचन होतं आणि ती अंकुर पावतात. म्हणजे एक समान शैक्षणिक पायाबांधणी व्हावी, आपल्या लाभार्थी बालक जे आहेत ते या सगळ्यांची एक समान शैक्षणिक पायाबांधणी व्हावी याकरिता आपण बालकांचा एक विकास त्या ठिकाणी करत असतो. आणि बालकांचा हा जो विकास आहे तो वयोगटानुसार त्या ठिकाणी विकासाची लक्षणे बदलत असतात आणि त्यानुसार म्हणजे साधारण एक 8 वर्षाच्या खाली त्या ठिकाणी बालकांचा जो बौद्धिक विकास आहे तो 90% त्या ठिकाणी होत असतो. म्हणजे आपली जी बालकं आहेत त्यांची एक समान पायाबांधणी व्हावी, त्यांची जी काही शाळापूर्व तयारी आहे ती एक छान पद्धतीने व्हावी, यासाठी ही 8 वर्षापर्यंत आधीची जी वयोगट आहे हा खूप अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर म्हणजे थोडक्यात काय तर प्रारंभिक शिक्षण आपण जे बालकांचं आहे तर हे याचं प्रमाण देखील या प्राथमिक शिक्षणाचं 20% या ठिकाणी वाढतच आहे. आणि पर्यायाने निश्चितपणे मूल एक सशक्त भारत, साक्षर भारत झाल्यानंतर आपलं जे बालक आहे तर ते त्याचे जे आयचे प्रमाण जे आहे हे 25% त्या ठिकाणी वाढत जातं. तर हा जो कार्यक्रम आहे आकार कुशल अंगणवाडी शिक्षिका कार्यक्रम, या कार्यक्रमाकरिता आपण बीट निहाय ग्रुप बनवलेले आहेत, जे की संबंधित बीटच्या अधीनस्थ असलेल्या सर्व सेविकांनी त्यामध्ये सहभागी असणं आवश्यक आहे. त्यामध्ये एक नंबर आहे, ज्या नंबरद्वारे त्यांना ई आकारचा ऍक्टिव्हिटी त्या ठिकाणी प्राप्त होणार आहेत. या सत्रात जर काही पर्यवेक्षक या ठिकाणी सहभागी असेल तर मी त्यांना विनंती करेन की आपण याची खात्री करावी की आपल्या या बीटच्या ग्रुपमध्ये, आपल्या पर्यवेक्षिका यांनी बनवलेल्या बीटच्या ग्रुपमध्ये हा नंबर असणं आवश्यक आहे. स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे 9289619696 हा नंबर आपल्या बीटच्या टीपी ग्रुपमध्ये असणं आवश्यक आहे, ज्याद्वारेच त्यांना सेविकांना, आपल्या अंगणवाडी शिक्षिकांना एक दिवस अगोदर ऍक्टिव्हिटी पाठवल्या जातील. त्याचबरोबर आकाराशी सुसंगत असलेलं वेळापत्रक देखील त्या ठिकाणी पाठवले जाईल आणि ते वेळापत्रकानुसार, त्या ॲक्टिव्हिटीनुसार बालकांसोबत दुसऱ्या दिवशी आपल्या अंगणवाडी सेविकांना, अंगणवाडी शिक्षिकांना त्या ॲक्टिव्हिटी पूर्ण करायच्या आहेत आणि त्याचे फोटो आणि व्हिडिओ देखील आम्हाला या टीपी ग्रुपमध्ये पाठवायचे आहेत, आपल्या ह्या बीटच्या संबंधित असलेल्या ग्रुपमध्ये पाठवायचे आहेत. या दरम्यान काही विविध स्पर्धा देखील आपल्या अंगणवाडी ताईंच्या डिजिटल साक्षरतेकरिता घेतल्या जाणार आहेत, ज्याद्वारे त्यांना स्वयंचलित पद्धतीने डिजिटल स्वरूपातील प्रमाणपत्र सुद्धा त्या ठिकाणी दिले जाणार आहे. आता आपण स्क्रीनवर बघू शकू, या प्रकारचं आपलं एक वेळापत्रक त्या ठिकाणी आपण पाठवत असतो. म्हणजे आपल्या ज्या अंगणवाडी ताई आहेत नियमितपणे त्याचं कामकाज करत असतात, तर त्याच्यामध्ये पूर्व प्राथमिक शिक्षणाचं एक मोठा त्या ठिकाणी मोठी जबाबदारी आपल्या सर्व अंगणवाडी शिक्षकांवरती आहे. तर त्या अनुषंगाने एक वेळापत्रक आपण त्यांना एक दिवस आधीच आपण तुम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत या कार्यक्रमाअंतर्गत, ज्यामुळे आपल्याला पुढच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला कुठल्या ॲक्टिव्हिटी घ्यायच्या आहेत आपल्या बालकांसोबतच्या, तर त्या ॲक्टिव्हिटी या ठिकाणी आपण पूर्ण करायच्या आहेत. त्याचबरोबर जे याबाबत त्यानंतर आपण या वेळापत्रकनुसार ज्या वेळेस आपण त्या ॲक्टिव्हिटी पूर्ण करू, याचं वेळापत्रक आपल्याला एक दिवस अगोदर त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. दुसऱ्या दिवशी ॲक्टिव्हिटी पूर्ण केल्यानंतर आपल्याला या वेळापत्रकामध्ये जे चेक बॉक्स त्या ठिकाणी आहे, तर चेक बॉक्सवरती टिक करून आपल्याला ते आपल्या त्याच टीपी ग्रुपमध्ये जो की आपल्या पर्यवेक्षक मॅडम त्याच्यामध्ये सहभागी आहेत, आमचे ई आकार टीमचे जिल्हा समन्वयक देखील त्या ठिकाणी सहभागी आहेत, तर त्या ग्रुपमध्ये आपल्याला तो प्रतिसाद टिक मार्क करून त्या ठिकाणी ते प्रतिसाद नोंदवायचे आहेत, जेणेकरून त्या प्रतिसादावरून आपल्याला असलेल्या जे काही मेडल्स असतील, जे काही सर्टिफिकेट असेल ते आपल्याला मिळणार आहे. आता आपण बघा, आता सद्यस्थितीत आपल्याला नियमितपणे बुधवारी आणि सोमवारी एक आपण केलेल्या कामकाजाच्या अनुषंगाने त्या ठिकाणी हे सुद्धा प्राप्त होणार आहे. या प्रकारचं सर्टिफिकेट आणि असे स्टार्स देखील आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त होणार आहेत. आपण दिलेल्या प्रत्येक प्रतिसाद म्हणजे ज्या ज्या ॲक्टिव्हिटी तुम्ही आपल्याला ज्या टीपी ग्रुपमध्ये ज्या ज्या ॲक्टिव्हिटी प्राप्त होतील आणि त्या ॲक्टिव्हिटीनुसार आपण ज्या ॲक्टिव्हिटी आपल्या अंगणवाडी कार्यक्षेत्रात करू, आपल्या अंगणवाडीमध्ये आपल्या लाभार्थी बालकांसोबत करू, त्या लाभार्थी बालकांसोबत केलेल्या ॲक्टिव्हिटीचे फोटो आणि व्हिडिओ आपल्याला नियमितपणे आपल्या बीट संबंधी असलेल्या ग्रुपमध्ये पाठवायचे आहेत आणि त्यानुसार आपल्याला या प्रकारचे प्रमाणपत्र असेल किंवा स्टार असतील तर हे आपल्याला त्या ठिकाणी आपल्या त्या बीट मध्ये प्राप्त होणार आहेत. या सर्व उपक्रमासाठी जसं की आपल्याला माहितीच आहे, आपण सुरुवातीला ई आकार हा जो आपला पालकांसाठीचा उपक्रम आहे तो आपण आधी राबवलेला आहे जिल्ह्यामध्ये. तर या सर्व ई आकार अंतर्गत आपण एक जिल्हास्तरीय समिती सुद्धा या ठिकाणी गठीत केलेली आहे, ज्यामध्ये माननीय जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व बालविकास प्रकल्प अधिकारी, सर्व पर्यवेक्षिका यांचा आणि कार्यक्रम व्यवस्थापक ई आकार टीमच्या द्वारे आणि जिल्हा समन्वयक देखील त्याच्यामध्ये सहभागी आहेत. अशी एक जिल्हास्तरीय समिती या ठिकाणी आपण स्थापित केलेली आहे, ते आपण दरमहा आपल्या ई आकार अंतर्गत पूर्व प्राथमिक शिक्षणाच्या अनुषंगाने जो आपला उपक्रम आहे याच्या अनुषंगाने असलेल्या सर्व बाबींचा अहवाल आपण जिल्हा स्तरावर या ठिकाणी सादर करत असतो.
या प्रकारचे मासिक अहवाल देखील त्या ठिकाणी पाठवले जात असतात. आता नुकतंच आपण आपल्या जिल्हा स्तरावरून ज्या अंगणवाडी ताईंचं ई आकार अंतर्गत असलेल्या पालकांच्या ग्रुपमध्ये खूप छान प्रकारचं कार्य आहे, उल्लेखनीय कार्य आहे, असं अशा अंगणवाडी ताईंचं आपण त्या ठिकाणी उच्चपदस्थ अधिकाऱ्यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन, प्रशस्तीपत्रक देऊन आपण त्यांचं त्या ठिकाणी गौरव देखील करणार आहोत आणि केला आहे. आपले या आकार कुशल अंगणवाडी शैक्षणिक उपक्रमाच्या अनुषंगाने आपल्या काही तक्रारी असतील, आपले काही प्रश्न असतील तर तो कृपया आपण या स्क्रीनवरती जो नंबर दिसत आहे या क्रमांकावरती आपण कॉल करून किंवा संदेश देऊन आपण त्या ठिकाणी संपर्क करू शकता. तसेच आपले जे बीटच्या ग्रुप आहेत त्या ग्रुपमध्ये आमच्या ई आकार टीमचे सर्व जिल्हा त्या ठिकाणी संबंधित जिल्हा समन्वयक त्या ठिकाणी ग्रुपमध्ये सहभागी आहेत. आपण त्या ग्रुपमध्ये सुद्धा त्या ठिकाणी आपले काही अडचणी असतील, आपल्याला त्या ठिकाणी वेळापत्रक मिळत नसेल किंवा इन फ्युचर आपल्याला तिथे जर काही ऍक्टिव्हिटी प्राप्त होत असेल तर आपण तिथं जरूर मांडा किंवा आपल्या संबंधित बीटच्या ज्या पर्यवेक्षक आहेत त्यांना देखील त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी आलेल्या अडचणी मांडू शकता, ज्या त्या आमच्यापर्यंत किंवा ई आकार कोर टीम पर्यंत त्या आम्हाला निश्चितपणे पोहोचू शकतील आणि आम्ही त्याचं निश्चितपणे निराकरण करू शकू. आपला तसेच इथे आपला जो बीटचा ग्रुप आहे त्या बीटच्या ग्रुपमध्ये आपल्या बीटचं सर्व अंगणवाडी सेविकांनी असणं नितांत आवश्यक आहे. त्याचबरोबर बीटच्या ग्रुपच्या नावामध्ये त्याचं अंगणवाडी आपला जो सेक्टर कोड आहे तो बीटच्या ग्रुपच्या नावामध्ये असणं आवश्यक आहे. थोडक्यात काय तर बीटने हे जे समूह त्या ठिकाणी तयार केलेले आहेत त्या प्रत्येक समूहामध्ये आपल्या अंगणवाडी ताई त्या ठिकाणी असणं 100% अंगणवाडी ताई असणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. नियमितपणे आपल्याला आकार सुसंगत असलेलं वेळापत्रक त्या ठिकाणी सद्यस्थितीत आपल्याला प्राप्त होत आहे आणि येणाऱ्या 1, 2, 3 दिवसांमध्ये साधारण एक 12 तारखेनंतर आपल्याला त्या ठिकाणी दोन वेगळ्या कार्यकृती सुद्धा त्या ठिकाणी विविध प्रकारच्या आकार कुशल अंगणवाडी कार्यक्रमाच्या अनुषंगाने त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त होणार आहेत. तर याच्यासाठी आम्हाला निश्चितपणे अद्यापपर्यंत जो आपण पालकांसाठी जो उपक्रम आपण राबवला होता ई आकार अंतर्गत, त्यामध्ये निश्चितच सर्व एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत असलेले सर्व जिल्हा कार्यक्रम अधिकारी असतील, सन्माननीय सर्व CDPO असतील, सर्व पर्यवेक्षक असतील, सर्व अंगणवाडी ताई असतील, अंगणवाडी मदतनीस असतील, या सगळ्यांचं आम्हाला आतापर्यंत बहुमोल मार्गदर्शन आणि सहकार्य त्या ठिकाणी लाभलेलं आहे. निश्चितपणे या आकार कुशल अंगणवाडी कार्यक्रमाकरिता जिथे आपल्या अंगणवाडी ताईंचं एक कौशल्य वर्धित त्या ठिकाणी होणार आहे आणि एक अत्यंत उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण असा उपक्रम आपला हा आकार कुशल अंगणवाडीचा असणार आहे. याच्यामध्ये निश्चितपणे आपली मदत होईल, आपले सहकार्य निश्चितपणे आम्हाला लाभेल. तर यासाठी याकरिता आपण प्रकल्पाने बीट स्तरावर देखील आपण एक प्रशिक्षण सत्र देखील त्या ठिकाणी आपण राबवणार आहोत. जर आपल्या कुठल्या बीटमध्ये किंवा आपल्या ग्रुपमध्ये जर कुठल्या ऍक्टिव्हिटी येत नसतील तर निश्चितपणे आपण आपल्या जिल्ह्याचे जे जिल्हा समन्वयक आहेत त्यांना तुम्ही संपर्क करू शकता किंवा आपल्याला याआधी जो स्क्रीनवरती नंबर दिला होता हेल्पलाईनचा, त्यांना देखील तुम्ही संपर्क करू शकता. त्याचबरोबर आपल्या ज्या बीटच्या पर्यवेक्षिका आहेत यांना देखील आपण सांगून आमच्यापर्यंत ती माहिती पोहोचू शकता आणि निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू की आपण एक यशस्वीरित्या आपण हा उपक्रम कशा पद्धतीने त्या ठिकाणी अंमलबजावणी करू शकू आणि एक छान पद्धतीने आपण एक आकार कुशल अंगणवाडी शिक्षक हा कार्यक्रम आपण पुढे घेऊन जाऊ शकू. तर यामध्ये आम्हाला जे आपल्याकडून अपेक्षित कार्य सहकार्य असणार आहे, यामध्ये आपण नियमितपणे आलेल्या जे काही वेळापत्रक आहे नियमितपणे त्याला पूर्ण करून दुसऱ्या दिवशी त्या ऍक्टिव्हिटी आपल्या बालकांसोबत घेऊन त्या ऍक्टिव्हिटीचे केलेले फोटोज आणि व्हिडिओज आम्हाला आपल्या बीटच्या ग्रुपमध्ये पाठवायचे आहेत. त्याचबरोबर आपण जे अंगणवाडी स्तरावरती पालकांचे जे ग्रुप तयार केलेले आहेत, तर आपण सर्वांना माझी विनंती असेल की आपण त्या ठिकाणी आपले जे आपल्या अंगणवाडी कार्यक्षेत्रातील 100% पालकांना देखील त्याच्यामध्ये या ऍक्टिव्हिटी पूर्ण करायला सांगायच्या आहेत. त्याचबरोबर ज्या ज्या वेळेस तुम्ही आपल्या अंगणवाडी कार्यक्षेत्रात कुठले उपक्रम त्या ठिकाणी आपण राबवत असू तर त्यावेळेस केलेल्या ऍक्टिव्हिटी देखील आपण आपल्या टीपी ग्रुपमध्ये पाठवायच्या आहेत. आपण या उपक्रमाच्या अनुषंगाने असलेला एक आणखी एक व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक बघूयात. आकार कुशल अंगणवाडी शिक्षिका उपक्रम हा उपक्रम निश्चितच एक पूर्वप्राथमिक शिक्षण ही जी आपण सेवा देतो याकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त असा असणार आहे.
प्रवीण, ऑडिओ मिसिंग आहे याचा.
लोक स्मार्ट होत आहेत, त्यांचे मोबाईल फोन देखील स्मार्ट होत आहेत. घर, शहर, कार्यालय सर्व स्मार्ट झाले आहे. ह्या स्मार्ट होण्याच्या शर्यतीत तुम्हाला माहीत आहे का कोण पुढे धावत आहे? आमच्या अंगणवाडी सेविका. होय, शासनामार्फत राबविण्यात येणाऱ्या या उपक्रमात देशातील हजारो अंगणवाडी सेविका अंगणवाडी केंद्रांना शिक्षणाचे केंद्र बनविण्याच्या राष्ट्रीय अभियानात सहभागी झाल्या आहेत. जरा विचार करा, जर आम्ही म्हटलो अंगणवाडीत येणाऱ्या मुलांच्या विकास ह्या काही वर्षांमध्ये होत आहे, तर तुमच्या अंगणवाडीतील मुलांच्या विकासाच्या प्रवासात तुमचे किती मोठे योगदान आहे, आहे ना? तुम्हाला फक्त व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये सामील व्हायचे आहे, जिथे दररोज मनोरंजक आणि सोपे ॲक्टिव्हिटी पाठवले जातील. तुम्ही आणि तुमच्या मदतीनेच तुमच्या अंगणवाडीतील मुलांसोबत हे ॲक्टिव्हिटी करावेत आणि त्यांचे चित्र किंवा व्हिडिओज व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर करावेत. ह्या उपक्रमामुळे मुलांच्या शिक्षणात आणि विकासात चांगली सुधारणा होईल आणि तुमची अंगणवाडी समाजातील सर्व कार्यक्षम अंगणवाडी बनेल. एवढेच नाही तर या ग्रुपवर संबंधित व्हिडिओ, पोस्टर आणि प्रश्नमंजुषा देखील पाठवल्या जातील, ज्याच्या मदतीने तुम्ही व्हिडिओमध्ये पाठवलेले खेळ आणि माहिती अधिक चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकता आणि त्याबद्दल तुमचे मत आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. हे सर्व उपक्रम शिक्षणासाठी तुम्हाला दररोज फक्त 15 मिनिट लागतील, जी तुम्ही तुमच्या मदतीसह अंगणवाडीतील मुलांसोबत करू शकता. तुम्ही जर सामूहिक उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग घेतील तर तुम्ही मेडल आणि प्रमाणपत्रेही जिंकू शकता. मग वाट कशाची बघत आहात? आजच्या ह्या उपक्रमाचा भाग व्हा, आपल्या अंगणवाडीला स्मार्ट अंगणवाडी केंद्र बनवा, जिथे मुले
निश्चितच आता आपण बघितलं की व्हिडिओच्या माध्यमातून कशा प्रकारे आपली अंगणवाडी स्मार्ट अंगणवाडी करण्याकरिता आपल्याला आपल्या या बीट संबंधी असलेल्या टीपी ग्रुपमध्ये आपल्याला सहभागी व्हायचं आहे. मी आशा करतो की आपण निश्चितपणे सर्व अंगणवाडी सेविका आपल्या बीटच्या संबंधित असलेल्या ग्रुपमध्ये सहभागी होतील. त्यामध्ये नियमितपणे आलेल्या ॲक्टिव्हिटी, आलेलं वेळापत्रक, त्यानुसार आपल्या अंगणवाडीमध्ये आपले जे लाभार्थी आहेत 3 ते 6 वर्ष वयोगटातील, यांच्यासोबत त्या ॲक्टिव्हिटी पूर्ण करतील आणि आपल्या टीपी ग्रुपमध्ये, आपल्या या बीटच्या ग्रुपमध्ये आपण त्या केलेल्या ॲक्टिव्हिटीजचे फोटोज आणि व्हिडिओज निश्चितपणे आम्हाला पाठवून आपली अंगणवाडी स्मार्ट अंगणवाडी कराल आणि जो काही पूर्व प्राथमिक शिक्षण आहे तर त्याच्यामध्ये निश्चितपणे एक महत्वाची भूमिका आपण बजवाल. धन्यवाद. आपण आजच्या या सत्राकरता या ठिकाणी सहभागी झालात त्याबद्दल मी संपूर्ण आकार टीमच्या वतीने आपले खूप खूप आभार मानतो.